आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथे सातारा जिल्हाध्यक्ष केसरी मैदान संपन्न. खटाव तालुक्यातील चोराडे येथे धैर्यशील दादा कदम यांची भाजपा सातारा जिल्हाध्यक्षपदी झालेली निवड सर्वसामान्य जनतेसाठी सार्थ ठरवल्याबद्दल सातारा जिल्हाध्यक्ष केसरीचं मैदान पार पडलं. यामध्ये रितसर तीन फेरे पडून जिल्हाध्यक्ष केसरीचा एक नंबरचा मानकरी ठरला. लालाशेठ देवराष्ट्र यांचा बुलेट आणि सतीश काका बर्गे कोरेगाव लक्षा, तर दोन नंबरचा मानकरी ध्रुवा कंस्ट्रक्शन पाचुंबर यांचा गुरु, सरपंच ग्रुप गारुंडे यांचा माऊली, तर तीन नंबरचा मानकरी एस के ग्रुप चिखली पनवेल यांचा तेजा आणि स्वर्गीय भरतदादा पनवेल यांचा मेहबूब, चार नंबरचा मानकरी वकिलाबा वाळवा यांचा बावऱ्या आणि मोहम्मद रियाज मुजावर विंग यांचा वजीर, पाच नंबरचा मानकरी उरुळी कांचन यांचा बाजीराव आणि विंगकरांचा सम्राट, सहा नंबरचा मानकरी स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचा सर्जा आणि शिवाजी दाजी इस्लामपूर यांचा पाखऱ्या, सात नंबरचा मानकरी चैतन्य शेळके पनवेल रंगाभाई मुन्ना देसाई कोळी यांचा पाखऱ्या, आठ नंबरचा मानकरी कै मदन पैलवान रेठरे यांचा राजा आणि पोपट मदन कोरेगाव यांचा राजा या बैलगाड्या सातारा जिल्हाध्यक्ष केसरीच्या मानकरी ठरल्या. या मैदानाचं आयोजन पैलवान तुषार माने व अभिजित फौजी यांच्या नियोजनाखाली योग्य प्रकारे मैदान झाल्याची चर्चा बैलगाडी शौकीनांमध्ये होती. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.